विद्यानिकेतन इंग्लिश स्कूल Digras, आधुनिक तंत्रज्ञानासह दर्जेदार शिक्षण देणारी Digras मधील एकमेव परिपूर्ण डिजिटल शाळा म्हणजे विद्यानिकेतन इंग्लिश मीडियम स्कूल Digras. नीट, जे डबल ई व पुढील स्पर्धा परीक्षेच्या दृष्टीने वर्ग पाचवी पासून शाळा अंतर्भूत शैक्षणिक वर्ग उपलब्ध. त्वरा करावा, आजच वर्ग एक ते दहा पर्यंत आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा. संपर्क विद्यानिकेतन इंग्लिश स्कूल, बंगले आउट, Digras. नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra twenty four news. येत्या चोवीस तासात यवतमाळ जिल्ह्यात ऑरेंज अलर्ट. सध्या महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यात मान्सून पूर्व पाऊस सुरू आहे. यवतमाळ जिल्ह्यातील सर्वच तालुक्यात मान्सून पूर्व पावसाने हजेरी लावली. त्यातच आज दिनांक सतरा मे रोजी हवामान खात्याने वर्धा, चंद्रपूरसह यवतमाळ जिल्ह्याला ऑरेंज अलर्ट दिला आहे. येत्या चोवीस तासात यवतमाळ जिल्ह्यात वादळी वाऱ्यासह पाऊस कोसळणार असल्याचा अंदाज हवामान विभागाने व्यक्त केला आहे. आज रोजी यवतमाळ जिल्ह्यातील अनेक तालुक्यात ढगाळ वातावरण आहे, तर Digras तालुक्यात सुद्धा ढगाळ वातावरण आहे. काल दिनांक सोळा मे रोजी Digras शहरासह अनेक ठिकाणी ग्रामीण भागात पाऊस पाऊस कोसळला आहे. आमच्या पुढील बातम्याचे अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.